भ्रष्टाचारात अडकलेल्या अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करा, प्रसेनजित पाटील यांची मागणी. 22 जुलै 2023च्या अतिवृष्टीमध्ये बाधित शेतकऱ्यांना आणि नुकसानग्रस्तांना शासनाकडून आलेल्या मदत निधीच्या वाटपात प्रचंड गैरव्यवहार झाल्याचे उघड झाले आहेत. शासनाकडून आलेली मदत निधी नुकसानग्रस्तांच्या खात्यावर वर्ग झालाच नाही. याउलट प्रशासनातील काही अधिकाऱ्यांनी संकटमताने तालुक्यातील गोरगरीब आदिवासी बांधवांच्या बँक खात्यावर पैसे जमा केले. नंतर आपल्या खात्यावर चुकून शासकीय निधी जमा झाला आहे असे भासवून संबंधित आदिवासी बांधवांकडून ती रक्कम रोख स्वरूपात वसूल केल्या गेली. म्हणजेच जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे हे अपेक्षित होते, परंतु त्यांना एका कवडीचीही मदत न करता ती रक्कम दुसऱ्याच्या खात्यावरती टाकून ती वसूल करण्यात आली. मात्र हे प्रकरण येथे थांबले नसून शासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या गैरव्यवहाराचा त्रास मात्र माझ्या गोरगरीब आदिवासी बांधवांना सहन करावा लागतोय. प्रशासनातर्फे या आदिवासी बांधवांना नोटिसा दिल्या जात असल्याने आदिवासी बांधव तणावाखाली आहेत. या सर्व प्रकरणाचा तिढा सुटावा म्हणून SDO साहेबांची भेट घेऊन आर्थिक व्यवहाराबाबत अडकलेल्या महसूल अधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी व संबंधितांवर कारवाई करावी, तसेच अतिवृष्टी बाधित शेतकरी आणि नुकसानग्रस्तांना तातडीने मदत निधी मिळावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील यांनी शासनाकडे केली आहे.
जे आदिवासी गाव आहेत, आदिवासी लोकांच्या अशिक्षितपणाचा आणि साधेपणाचा गैरफायदा महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांनी घेतलेला आहे. त्यांनी त्यांना सांगितलं की हो, तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मोबदला मिळून आलेला आहे वगैरे वगैरे, वो साहब लोगों को देना पडता, ये करना पडता, वो करना पडता, असं करून ज्याच्या खात्यामध्ये 95,000 जमा झाले त्यातले 5,000 त्याच्याजवळ दिले, 10,000 त्यावर ठेवले आणि उर्वरित पैसे त्यांनी त्या ठिकाणाहून त्यांच्या स्वतःच्या ताब्यात घेतले. काही काही ठिकाणी तर मला असं माहीत पडलेलं आहे, फोनपेवर देखील पण पैसे घेतलेले आहेत. म्हणजे 4-2 पोरं आहेत ते पण आहेत, पण बहुतांश पैसे त्या ठिकाणी त्यांनी बाय हँड बाय कॅश कोणता पुरावा न ठेवता घेतलेले आहेत. आता काय झालेलं आहे, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तो मुद्दा त्यांनी गव्हर्नमेंटने दिलेला आहे आणि आता या नोटीस या शेतकऱ्यांना येऊन आलेल्या आहेत की तुम्ही तुमच्या भरलेल्या तुमच्याकडे अपात्र असताना जो आलेला 95,000, 90,000, 80,000, 1 लाख जो काय निधी आला असेल तो तुम्ही तातडीने परत करावा, अन्यथा तुमच्यावर पोलीस केस होतील. ॲक्च्युअलमध्ये त्यातल्या त्या 95,000 किंवा लाखातले 5 ना 10,000 त्यांच्याजवळ मिळालेले आहेत. बाकीचे यांच्याच रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी ते पैसे पोबारा केलेले आहेत.
नेमके कोण केले पोबारा?
तो त्यातले जे बिलेवार आहे, तो माटे आहे, हे दोन कर्मचारी आणि तिचे त्यांचे काही सहकारी.
तहसीलदार दोषी नाही वाटत का?
तहसीलदाराचा दोष कसा आहे? तहसीलदार दोष हा असा आहे की तो 23 म्हणजे 2023चा जो 22 जुलैचा जो महापूर आहे, जळगाव संग्रामपूर दोन तालुक्यामधून झाला, बरोबर आहे? संग्रामपूर तालुक्यात एकही केस नाही, not a single केस. मग तिच्या तहसीलदाराचं मी इथं जाहीररित्या या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी कुठेही केटल्यांना त्या ठिकाणी केटल्या ज्या आमच्या दोन्ही तालुक्यात केटल्या खूप आता वाजायला लागलेल्या आहेत, त्या केटल्यांना तिथं जागा दिली नाही, त्यामुळे तिथं गैरप्रकार घडला नाही. पण आमच्या तालुक्यात त्या केटल्या एवढ्या गरम झालेल्या आहेत की त्यांनी आमच्या या तहसीलवर पुरा कब्जा केलेला आहे आणि यातून गैरमार्गानं करोडो रुपये लोकांचे सायफन केलेले आहेत. शासनाचा करदात्याचा पैसा सायफन केलेला आहे आणि बदमाशी झालेली आहे. आणि तो पैसा त्याचा वाटप कुठे कुठे झाला असेल, हा माझं तर म्हणणं आहे. ते बिलेवार आणि तो माटे ते तर छोटे मोहरे आहेत. बडे मोठे मोहरे जर पाहिजे असतील तर त्यांची कोणती टेस्ट म्हणतात ती?
नार्को.
नार्को अनालिसिस टेस्ट. ती टेस्ट घ्या, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. त्याच्या तोंडातून जे नाव येतील, असेल हिंमत या इच्छा प्रतिनिधींची किंवा त्या राज्यकर्त्याची, तर त्यांनी नार्को टेस्ट घ्यावी आणि कोणी कोणी त्यातले पैसे घेतलेले आहेत, ते पैसे कोणाकोणाला गेलेले आहेत, ते दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, असं माझ्या या ठिकाणी म्हणणं आहे.
तहसीलदाराची जी DSC असते ते त्यांच्या अंडरमध्ये असते.
Yes.
मग हा संपूर्ण प्रकार जो आहे तो तहसीलदार
त्यांच्याच कृपाछत्रेमुळे झालेला आहे. कसं शक्य आहे? या SDOच्या रेव्हन्यूच्या अंतर्मध्ये हे दोन तालुक्यात, त्या तालुक्यात एक प्रकरण नाही, इथं शेकडो प्रकरण आहेत, करोडो रुपयाचा आपण दिसून आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ एक दोन ठिकाणी समजा चुकीन होऊ शकते, मान्य आम्हाला, ह्युमन एरर काही टक्के राहते, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये हे लाग्या बांधे दूरपर्यंत. म्हणून म्हणतो नार्को टेस्ट केली तर त्या सर्वांचे नाव बाहेर येतील, त्यात प्रसिद्ध पाटील जर असला तर त्याचं नाव बाहेर आल्याशिवाय राहणार नाही, असं माझं या ठिकाणी मागणी आहे शासनाला.